प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
तू करोडपती होशील का नाही मला माहित नाही, पण पती 100% होशील.
आणि मग पती झालो तरी बाद झालं, कारण आमऱ्या मी आतापर्यंत फक्त रोडपती, भिकारपती, ह्याच्याशिवाय मी वेगळा पती काय झालो नाही. पण वैष्णवी बरं लग्न करून मी पती होईल आणि पती झाल्यावर मी परत करोडपती, अरबपती, खरबो अरबो.
बस बस बस, जपायचं नाही आता, फक्त एकच ध्येय.
कॅश. अरे तुला भरपूर कॅश मिळणार आहे, भरपूर कॅश मिळणार आहे, फक्त घराची दार उघडी ठेव.
हा,
हो,
दार उघड ठेवून कॅश कस काय येणार?
हा.
अरे कॅश, कॅश म्हणजे डोक्यावरली कॅश नाही, कॅश कॅश म्हणजे मनी, मनी, पैसे.
पैसे म्हणतात.
हे कॅश आता तू विसरायचे. अरे जन्माला आला त्यावेळेस मोकलाच आलास. हे कॅश जन्माला आल्यावरती बालकांना जावाळ येत, तो बिना जावळाचा जन्माला आलास त्यावेळेस जर तुला कॅश आले नाही तर आता ह्या वयात आमचा बाप सुद्धा तुला कॅश आणू शकत नाही. आता उपाय सांगतो, कान देऊ ऐका. आमोशाला रात्री, आमोशाच्या रात्री, पौर्णिमेच्या मध्यरात्री, रात्रीच्या 12 वाजता बरोबर 9 तारखेच्या 9:30 वाजता दोघांनी रात्रीचं उठायचं.
अहो पण झोपतच नाही महाराज 9:30 वाजता.
झोपायचं.
त्या दिवशी 5ला झोपायचं आणि 9:30चा गजर लावून दोघांनी उठायचं.
होयो.
दोघांनी एकमेकाला वचन द्यायची. पहिलं वचन तू द्यायचं, कमीत कमी खायचं तू, जास्तीत जास्त काम करायचं, नवऱ्याची सेवा करायची, हातपाय दाबायचं आणि तोंडाला मात्र कुलूप घालायला विसरू नकोस, नाहीतर
बाबा रागावरा तुम्ही, ऐका, ह्यांना द्यायचं राहिले बाबा.
तुलाही उपदेश देतो बालका, तू मनाने चांगला आहेस पण जरा मनावर कंट्रोल कर. अंगणवाडीमध्ये सारखा पळत असतोस.
ज्यावेळेस तू मंदिरात जाशील, दोन्ही हात जोडायचं आणि महादेवाच्या पिंडीच्या पाया पडायचं. डोळं बंद असणार आहेत. ज्या वेळेस तू डोळं उघडून तू बाहेर येशील, तुला जो कोणी पुरुष दिसेल प्रथम, तोच तुझा वर असणार आहे, तोच तुझा वर असणार आहे. हा महाराजांचा वरदान आहे.
तू
तसाच तू कर.